सगळ्यांना गुड मॉर्निंग. या सकाळचा चहा घ्यायला सगळे.
मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सकाळ सकाळी आंघोळ वगैरे सगळं आवरल्यानंतर पहिलं काम असतं म्हणजे ते चहा घेणं. कितीही कंट्रोल केला तरी पण सकाळचा अर्धा कप चहा हा हवाच असतो, जास्ती नाही पण तेवढा तरी घ्यायची इच्छा होतीच. चहासोबतच इथं जे काही आपल्या किचन ओट्यावरती अशा काचेच्या बॉटलमध्ये मी मनी प्लांट लावले होते, ते इतके सुंदर ग्रो करता येत आहे. पण ते ग्रो करण्यामागचं एक कारण आहे की अगदी कधी कधी एक दिवसाआड तर कधी कधी 2 दिवसातून त्याला मी स्वच्छ तोटीखाली धुवून पण घेते आणि त्यातलं पाणी पण बदलते. त्यामुळं काचेच्या बॉटलमध्ये इतके छान हिरवेगार मनी प्लांट ग्रो करत आहेत. सकाळ सकाळी ग्रीनरी पाहिली की एकदम छान वाटतं आणि प्रसन्न पण वाटतं.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. या सकाळचा चहा घ्यायला सगळेजण. मस्त असं म्हटलं इथं झाडात बसून आज सकाळ सकाळचा चहा एन्जॉय करावा, म्हणजे दिवस अगदी छान मस्त जातो. झाडांपाशी मला वेळ घालवला ना, तुम्ही पण असं झाडांसोबत वेळ घालवून बघा, खूप भारी वाटतं. तर या मग चहा प्यायला.
सकाळ सकाळी मस्त असं बाहेरच्या वातावरणात पक्षी उडत असते, चिमण्यांचा चिवचिवाट चालू असतो, कधी कधी पोपटसुद्धा ओरडत जाताना आवाज येतो. त्यामुळे बाहेर बसून चहा प्यायचा आनंदच काही वेगळा आहे. त्याचबरोबर आता गौराई गणपतीसाठी ही जी पाठीमागची झाडं आणली होती त्याला रंगीबिरंगी छान अशी फुलं आलीत. त्यामुळे त्यांना बघून तर इतकं छान वाटतंय ना की काही शब्दात मी त्याचं वर्णन करू शकत नाही. आणि झाडांच्या जवळ थोडंफार बसलं की मग आपल्याला पण समजतं की त्यांचं काय चाललंय, मवा वगैरे लागला आहे का, कीड वगैरे लागली आहे का. हे पण एक सकाळच्या 5-10 मिनिटात वेळ घालवल्यामुळं ते पण निदर्शनाला येतं आणि झाडांची पण काळजी घेतली जाते. तर मस्त असा झाडांच्या सोबत बसून मी सकाळचा चहा एन्जॉय केला. कारण झालं असं, गौरी गणपती तर तुम्हाला माहीतच असेल की अगोदरचे 2 दिवसापूर्वीचे व्लॉग पाहिले असतील तर गौरी गणपती झाले, परंतु मी तिथला आवर्तनाचा गौरी गणपतीचं व्लॉग शूट नाही केला, कारण सगळ्या गोष्टी ह्या खूप नाजूक असतात, त्यामुळे त्या व्यवस्थित ठेवाव्या लागतात. त्यामुळे ते काम अगोदर व्यवस्थित करून घेतलं. चहा घेतल्यानंतर घरात आले आणि हातासारखा चहाचा पिलेला कपसुद्धा धुवून ठेवला. कारण काय होतं, एक वर एक आपणच असे चहाचे कप किंवा ग्लास काढत राहिलो ना, कधी ते सिंक भांड्यांनी गच्च भरून जातं हे आपल्यालाच कळत नाही आणि आपल्यालाच ते काम वाढतं. त्यामुळं ज्या त्यावेळेस थोडी थोडी भांडी आहेत तोपर्यंत धुतलेलीच बरी पडतात. त्यानंतर म्हटलं आता झालंय चहा घेऊन, तर हे दोन्ही मनी प्लांट अशा पद्धतीने मी स्वच्छ करून धुवून ठेवत असते. म्हणजे स्वयंपाक करताना जी काही फोडणीची वाफ, तेलकट धूर वगैरे त्याच्यावरती बसलेला असतो किंवा झाडून काढताना त्याच्यावरती माती बसलेली असते, त्यामुळं ते स्वच्छ केले की त्यांची छान ग्रोथ होते. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करून घेतली, आरतीही करून घेतली आणि म्हटलं बाप्पांना दाखवावं. सुंदर अशी फुलं हरळी दारातील मला जितकी काही दिसली ती घेऊन येऊन त्यांना अर्पण केली आहेत.
आत्ता तुम्ही बघितलीच असतील, देवपूजेसाठी सुद्धा फुलं आणून ठेवलेत, कारण गौराईच्या आवरावरीमुळे थोडीशी मला कणकणी आल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं मग पूजेला सुद्धा आज उशीर झालाय. तर म्हटलं निवांत करूया, काही गडबड नाही. आणि त्यानंतर हे धुतलेले पॉट वगैरे जे होते काचेचे ते स्वच्छ पुसून पण ठेवले, जेणेकरून पाण्याचे थेंब जर त्याच्यावरती राहिले तर आपल्या पाण्यामध्ये खूप क्षार आहे, त्यामुळे त्या बॉटलवरती त्याचे डाग उमटतात. त्यामुळं त्या ज्यावेळेस बॉटल स्वच्छ धुते ना त्यावेळेस त्या पुसूनसुद्धा ठेवते. तर मस्त असं बघा, आता तूप संपलं होतं माझं, त्यामुळे आता साई लावायला चालू केली आहे. आणि कारण आता दिवाळी जवळच येते 1-1.5 महिन्यावरती, त्यावेळेस मला बेसनचे लाडू वगैरे बनवायचं म्हटलं तर तूप लागेल, त्यामुळं मी साई लावायला आत्तापासूनच चालू केले, जेणेकरून एक ग्लासभर जरी तूप निघालं तर ते लाडूसाठी किंवा मला शिऱ्यासाठी वगैरे उपयोगाला येतं. त्यानंतर आज स्वयंपाकामध्ये म्हणजे या दोघींच्या डब्यासाठी बनवत आहे वाटाण्याची भाजी. आणि वाटाणा जो होता तो रात्रीच मी भिजत घातला होता आणि रात्रीच वाटाणा हरभरा वगैरे असं काही भिजत घातलं ना तर ते रात्रभर 8-9 तासामध्ये छान भिजलं जातं. मग ती भाजी तुम्ही कुकरला करा किंवा कढईत करा, एकदम छान होते. आज थोडीशी गडबड असल्यामुळं आजची जी वाटाण्याची भाजी आहे ना ती मी कुकरमध्येच करणार आहे. तर साधारणतः 1.5 लिटरचा कुकर आहे, त्याच्यामध्ये एक 3 चमचे म्हणजे पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्या चमच्याच्या मापाने 3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि बेसिक साध्या पद्धतीनंच आजची भाजी करणार आहे. त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली आणि कोणतीही भाजी बनवत असताना जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि नंतर जर त्या भाजीमध्ये तुम्ही कांदा वापरत असाल ना तर कांदा भाजताना बिलकुल गडबड करायची नाही. जर तुम्ही टमाटर ॲड करत असाल तर ते पण भाजताना गडबड करायची नाही. कांदा टमाटर जे आहे ते व्यवस्थित भाजून घेतलं की आपल्या कोणत्याही भाजीची आहे ना चव बिलकुल बिघडत नाही. तर आता तुम्हाला मी ओला वाटाणा दाखवला मस्त असा, तो छान भिजलाय असा. आणि त्यानंतर बघा कांदा छान 2 ते 3 मिनटं सोनेरी रंग येईपर्यंत मीडियम गॅसवरती परतून घेतला. आणि हे जे वाटण आहे ना ते रात्रीत झोपण्यापूर्वी मी बनवून ठेवलं होतं, कारण माझं वाटण पूर्ण संपलं होतं. आणि हे एक वाटण भाजीमध्ये ॲड केलं ना मला असं सेपरेट धनेपूड जिरेपूड असं काहीच वापरावं लागत नाही. ह्याची लिंक जर मला शेवटी देता आली वाटणाची तर मी नक्की देईन. अगदी तुम्ही ग्रेव्हीवाल्या भाज्या, नॉनव्हेजच्या भाज्या असू द्यात, भरलं वांगं असू द्या, कोणतीही भाजी असू द्या, हे एक वाटण वापरलं ना आणि ॲडिशनल त्या भाजीला जे काही तुम्हाला लागत असेल ना ते वापरलं ना तर तुम्हाला दुसरं कुठलंही वापरायची गरज नाही. मी तर शक्यतो फक्त हे एकच वाटण वापरते आणि काळं तिखट, आणि गरज असेल एखाद्या भाजीला थोडीशी हळद जास्त असेल तर टेस्ट छान येतं, तसं तेवढंच ॲड करते. त्यानंतर हे वाटण पोहे खाण्याचा 1.5 चमचा तेलामध्ये टाकून घेतलं, 1 ते 1.5 मिनटं ते वाटण परतून घेतलं आणि हा जो भिजत घातलेला वाटाणा होता ना तो त्याच्यामध्ये टाकून घेतलाय. आत्ता साधारणतः या दोघी आल्यानंतर जेवण करणार, त्यानंतर त्यांचा डब्बा असणार, त्याच्या हिशोबानेच मी ही भाजी बनवत आहे.
आणि छान असे 2 मिनटं कधी पण वाटाणा असू द्या, कोणतंही कडधान्य तुम्ही ज्यावेळेस परतायला त्या तेलात फोडणीत टाकताना पाणी ओतण्या अगोदर 2 ते 3 मिनटं त्याला छान बारीक गॅसवरती ना तेलामध्ये परतू द्या. असं परतलं ना की छान टेस्ट येते त्याला. आता इकडं वाटाणा परततोय तोपर्यंत मी थोडासा म्हणजे एक छोटी वाटी वाटाणा ठेवला आहे, जेणेकरून जर मला मसाला भात, वाटाणा भात वगैरे करायचा असेल तर तो उपयोगाला येईल. जेव्हा कधी आपण असं काही कडधान्य भिजू घालतो ना तर भातामध्ये ना हरभरे जरी भिजवलेले घातले ना तरी पण भात छान होतो खाण्यासाठी. आणि माझ्या मुलींना असा भरपूर वाटाणा घातलेला भात आवडतो, त्यामुळं मग मी थोडासा वाटाणा काढून ठेवला, म्हणजे आपल्या संध्याकाळच्या भाताची पण तयारी होऊन जाते. आता या वाटाण्याच्या भाजीमध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि काळं तिखट टाकून घेतलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घेतले. मीठ टाकल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस आपण कुकरला भाजी शिजवतो त्यावेळेस मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर एकाच जागी मीठ राहिलं तर कुठं भाजीत मीठ लागतं, कुठं ती भाजी थोडीशी अळणी लागते. आणि इतकंच बघा वाटाणे बुडतील इतकंच पाणी घातले, कारण मला ही काही रस्सा भाजी करायची नाही, त्या दोघींच्या डब्याला द्यायची आहे, त्यामुळे सुक्कीच ही भाजी हवी आहे. त्यामुळे आता तेवढंच पाणी म्हणजे एक अर्धा ग्लास पाणी घातलं, छान मिक्स केलं आणि आता कुकरचे ना 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्यामध्ये हे जे वाटाणा आहे ना भाजी छान शिजून होते. आणि रात्री बघा वाटण केलं, त्याचबरोबर माझी धनेपूड पूर्ण संपली, त्यामुळे हे धने जे आहेत बारीक गॅसवरती खमंग कडकडीत भाजून ठेवलेत, त्याचीसुद्धा मला आज पूड बनवून घ्यायची. तर आत्ता जर भाजले असते तर थंड व्हायला वेळ लागला असता. अशी काही छोटी मोठी कामं आहेत ना आपण रात्रीच आठवणीने केली ना की आपल्याला सकाळचा वेळ पण वाचतो. त्यानंतर बघा कणिक वगैरे मळून घेतली आणि अशा चपात्या बनवायला चालू केलं. परंतु व्हिडिओ शूट करत होते पण काय माहीत नाही या 2 ते 4 दिवसामध्ये मोबाईलला प्रॉब्लेम आलेला आहे माझ्या. ॲटोमॅटिकच त्याची ब्राईटनेस जी आहे ते कमी कमी होत जाते, म्हणून जवळ घेतला हा मोबाईल, तरी खिडकीतून उन्हाचा प्रकाश हा चपातीवरती पडतच होता, त्यामुळे तुम्हाला मला काही ते व्यवस्थित दाखवता आलं नाही. गौराईचे तर व्हिडिओ ज्या तुम्ही अगोदरचे व्लॉग पाहिले असतील ना ते तर अक्षरशः मी अर्धा मिनटं व्हिडिओ चालू, नंतर त्याची ब्राईटनेस ॲटोमॅटिक बंद झाली की परत व्हिडिओ ऑफ करून परत चालू, अशा पद्धतीनं मी शूट केला आणि तो सगळा व्हिडिओ जोडून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. इतकं म्हणजे प्रॉब्लेम मला मोबाईलने ह्या 4 ते 5 दिवसामध्ये दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं चपाती मस्त अशा भाजून करून घेते, जेणेकरून त्या दोघी यायच्या अगोदर माझं टार्गेट असतं की ते दोघी येण्या अगोदर माझा स्वयंपाक सगळा झालेला असावा, कारण ट्युशनवरून आलं की त्यांना भूक लागलेली असते आणि पहिलं विचारतात की भाजी काय केली आणि स्वयंपाक झाला आहे का. आणि मला जेवणामध्ये लागते ज्वारीची भाकरी मस्त अशी. याच्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल की केवढी ज्वारीची भाकरी माझी टंब अशी फुगलेली होती, एकदम टंब म्हणजे अख्खा पापुंद्रा बाजूला निघत होता आणि ती गॅसवरती भाजली नाही, मी तव्यातच भाजून घेतली होती. आणि हा जो चपाती भाजण्यासाठी तुम्हाला तवा दिसतोय ना तो लोखंडी तवा आहे. आणि आत्ता बघा केवढी भाकरी ही टंब काठोकाठ फुगलेली आहे. आणि आजचा हा छोटासा व्लॉग तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघता आणि लाईक करायचं विसरून जाता. अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा. नंतर भेटू छानशा व्हिडिओसोबत.